क्रांतीसूर्य भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे एक्केचाळीसवी जयंती अच्छी अतिशय उत्साहाने सामाजिक बांधिलकी जोपासून सावरकरांनी जन्मभूमी भगूर येथे साजरी करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकर व त्यांचे जन्मस्थान भगूर येथे जवळजवळ महाराष्ट्रातून आणि बाहेरील राज्यातील अनेक राजकीय, सामाजिक व काही प्रतिष्ठित मान्यवरांनी आवर्जून भेट देऊन स्वातंत्र्यवीरांना विनम्र अभिवादन केले. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने आपल्या नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विन विनम्र अभिवादन केले. यावेळी कामगार नेते, ओबीसी महासंघाचे उपाध्यक्ष अमोल भागवत, भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, जनसेवक कैलास भोर, सचिव गोविंद शर्मा, जनसेविका अरुणा मातंग.